नमस्कार. आज या व्हिडिओच्या माध्यमातून बांधकाम कामगार यांच्यासाठी एक नवीन आता योजना आलेली आहे. ती योजना असं आहे की सेफ्टी किट, म्हणजे भांड्यासारखीच एक योजना आहे. ज्या बांधकाम कामगारांना पहिल्यांदा पेटी व भांडी मिळालीत, त्या बांधकाम कामगारांना ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या बांधकाम कामगारांना नुसतं आता भांडी मिळालीत, पेटी मिळाली नाही, पेट्या बंद झालेल्या आहेत, पेट्या वाटणीच आता त्यांना ती सेफ्टी किट मिळणार आहे. त्या बांधकाम कामगारांनीच आता ऑनलाईन अर्ज भरायचे आहेत. यासाठी जे लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेचे कार्यालय आहे, त्या कार्यालयामध्ये जाऊन आपली नोंदणी करावी. कारण का राज्यभरात चंद्रपूर, कोल्हापूर इतर ठिकाणी ते सेफ्टी किट देण्याचे आता चालू झालेलं आहे. आपल्या sangli जिल्ह्यातही लवकरच ते सेफ्टी किट देण्याचे काम चालू होणार आहे. तरी सर्व बांधकाम कामगारांना माझं आव्हान आहे, त्यांनी आपली सेफ्टी किटसाठी ज्या कामगारांना पेटी मिळाली नाही, त्या अशा कामगारांनी त्या सेफ्टी किटसाठी ऑनलाईन अर्ज आमच्या नजीकच्या लाल बावटा बांधकाम कामगार संघटना कार्यालयामध्ये जाऊन भरावे, ही नम्र विनंती. इन्कलाब जिंदाबाद.